महाजन आणि मुंडे कुटुंबियांमध्ये असणाऱ्या राजकारणापलीकडचे जिव्हाळ्याचे संबंध हा एकेकाळी maharashtraमध्ये कौतुकाचा विषय होता. मात्र आता Sarangi Mahajan यांनी मुंडेंच्या वारसदारांबाबत केलेल्या वक्तव्यांमुळे आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झालेली आहे. Sarangi Mahajan यांनी मुंडे भावा बहिणीवरती आरोप केले आणि त्याला उत्तर देण्यासाठी मैदानावरती उतरले आहेत सारंगी यांचे दीर Prakash Mahajan. Pramod Mahajan यांची हत्या प्रवीण महाजननं केवळ पैशांसाठी केल्याचा आरोप करत Prakash Mahajan यांनी खळबळ उडवून दिली आहे. बघूयात महाजन दीर आणि वहिनींमध्ये रंगलेल्या शाब्दिक आरोप प्रत्यारोपांवरचा हा रिपोर्ट.
गोपीनाथरावांच्या नावाची मजा घेऊन सगळ्यांना लुटत असतात, खंडण्या करत असतात. हेच बहीण भाऊ करतात आणि त्यासाठी ते एकच झालेले आहेत.
कोणत्या आधारावर त्यांनी सांगितलं की पंकजा ही बिघडलेली मुलगी? म्हणजे तुम्हाला काय कळालं? कधी दिसलं तुम्हाला पंकजा बिघडली?
आमच्या घरातलंच निस्तरता निस्तरता आलं नाही त्यांना, ते सावरू शकले नाही आमच्या घराला, तर ते देशाला कसे सांभाळू शकले असते? हा माझ्या मनातला प्रश्न आज मी तुमच्यासमोर सांगते.
काही न करता सुखाला चटावलेला माणूस अशीच करू शकतो.
दीर Prakash Mahajan आणि वहिनी Sarangi Mahajan यांच्यात गेल्या दोन दिवसांपासून हा फॅमिली ड्रामा सुरू झालाय. आता या वादाची वाद पेटली ती Sarangi Mahajan यांनी मुंडे भावा बहिणीवर केलेल्या आरोपांमुळे. Pramod Mahajan यांना गोळ्या घालून त्यांची हत्या करणारा त्यांचा भाऊ प्रवीण महाजनांच्या पत्नी सारंगी महाजनांनी मुंडे बंधू भगिनींवरती जमीन लाटल्याचे आरोप केले आणि खळबळ उडवून दिली. आपल्या वहिनीनं जाहीरपणे केलेले हे आरोप ऐकून Prakash महाजनांचं मात्र पित्त खवळलं. पंकजा मुंडेंची पाठराखण करत Prakash महाजनांनी सारंगी महाजनांना काही सवाल विचारले.
जमिनीसाठी असं करतात, गोपीनाथरावांनी असं कधी केलं नाही. काल परवाच तुम्ही बघितलं असेल पाशा पटेल यांचं शंभर एकर जमीन त्यांच्या फिनिक्स फाउंडेशनला गोपीनाथरावांनी दिलेली आहे आणि हे तर बळकावून राहिलेले आहेत. हे किस्से लोक आजही ते गेल्यानंतर डोळ्यात पाणी आणून सांगतात आणि हे त्याची मजा घेऊन, गोपीनाथरावांच्या नावाची मजा घेऊन सगळ्यांना लुटत असतात, खंडण्या करत असतात. हेच बहीण भाऊ करतात आणि त्यासाठी ते एकच झालेले आहेत.
बहिणीशी मतभेद असू शकतात, मेवण्याशी असू शकतात, पण मुलांच्या बाबतीत मतभेद ठेवायला न पाहिजे. मुलं ही मुलंच असतात. सारंगी महाजननं जे वक्तव्य पंकजा बाबतीत केलं ते अत्यंत घृणास्पद आहे. कोणत्या आधारावर त्यांनी सांगितलं की पंकजा ही बिघडलेली मुलगी? म्हणजे तुम्हाला काय कळालं? कधी दिसलं तुम्हाला पंकजा बिघडली?
Sarangi Mahajan मुंडे बहीण भावावरती असे आरोप का करतात हा प्रश्न एबीपी माझानं Prakash महाजनांना विचारला. त्यावेळी सारंगी महाजनांच्या मनात Gopinath Munde आणि त्यांच्या वारसदारांबद्दल नेमक्या कुठल्या कारणांमुळे राग आहे हे त्यांनी सांगून टाकलं.
का असं सारंगी अशा पद्धतीने मुंडे परिवारावर, पंकजांवर एवढ्या?
कारण असं आहे की स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी Pravin Mahajan विरुद्ध कोर्टात साक्ष दिली होती.
मी म्हणलं ना, मी खूप दुर्दैवी आहे, पण त्या सगळ्या गोष्टीतसुद्धा मी कधी सारंगी महाजनचा अपमान कोर्टात होऊ दिला नाही. मी त्यावेळेस विरोध केला, कारण ती महाजन आडनाव आहे.
एबीपी माझाला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत प्रकाश महाजनांनी सर्वात मोठा आणि खळबळजनक दावा केला. प्रवीण महाजनांनी Pramod महाजनांची हत्या का केली या पाठीमागचं थेट कारणच त्यांनी सांगून टाकलं.
अरे तुम्ही स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा, तुमच्या नवऱ्याने आयुष्यात कधी कुठला व्यवसाय केलाय? कसं चालत होतं तुमचं? कुठं नोकरीला होता तुमचा नवरा? एकदा सांगा जगाला. फोंडासारखा महागाडा वकील तुम्हाला कसा परवडला? कुणी दिले तुम्हाला पैसे? काही न करता सुखाला चटावलेला माणूस अशीच करू शकतो.
म्हणजे?
म्हणजे Pramod महाजनला ब्लॅकमेल करणे, Pramod महाजनला त्रास देणे हा एकमेव उद्देश.
Pramod Mahajan यांच्या हत्येला आता तब्बल एकोणीस वर्ष उलटली आहेत. बावीस एप्रिल दोन हजार सहाला Pramod महाजनांवरती प्रवीण महाजननं गोळीबार केला, तर तीन मे दोन हजार सहाला उपचारादरम्यान Pramod महाजनांचा मृत्यू झाला. गोळीबारानंतर प्रवीण महाजननं वरळी पोलीस स्थानकात आत्मसमर्पण केलं होतं. Pramod महाजनांच्या हत्येनंतर देशभरात हळहळ व्यक्त झाली. देशपातळीवरती नेतृत्व करणारा मराठी चेहरा हरपल्याची भावना निर्माण झाली. Pramod महाजनांच्या हत्येप्रकरणी जन्मठेपेची शिक्षा झालेल्या प्रवीण महाजनचा दोन हजार दहा साली ब्रेन हॅमरेजमुळे मृत्यू झाला. Prakash महाजनांच्या आरोपांमुळे मुंडे बहीण भावावरनं सुरू झालेला हा विषय आपल्या पतीवरती येतोय असं पाहून सारंगी महाजनांनी सुद्धा आता जोरदार पलटवार केलाय. मुंडेंवरच्या आरोपांचं तोफेचं तोंड त्यांनी थेट Pramod महाजनांच्या विषयांकडे वळवलं. Pramod महाजनांकडे भाजपचे भविष्यातले पंतप्रधान म्हणून पाहिलं जायचं, मात्र सारंगी महाजनांनी Pramod महाजनांच्या पंतप्रधान होण्याच्या क्षमतेवरतीच प्रश्नचिन्ह उपस्थित करत आपलं मन मोकळं केलं.
घरातलं नातं तुम्ही आज मला परत सगळेजण विचारतात की आज Pramod Mahajan असते तर त्यांनी पंतप्रधान पदावर गेले असते. मी तर म्हणेन की आमच्या घरातलंच निस्तरता निस्तरता आलं नाही त्यांना, ते सावरू शकले नाही आमच्या घराला, तर ते देशाला कसे सांभाळू शकले असते? हा माझ्या मनातला प्रश्न आज मी तुमच्यासमोर सांगते.
अच्छा, म्हणजे तुमचं हे म्हणणं आहे की घराला त्यांनी सावरू शकले नाही.
घरालाच कुठे सावरलं त्यांनी? दोन भाऊ आणि बहीण आणि आणि दोन मुंडे महाजन, दोन दोन वेगवेगळे झाले होते, गटबाजी झाल्यासारखं झालं होतं.
काय वाद होते? काय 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 वाद होते? वाद?
महाजन दीर आणि वहिनींकडनं होणाऱ्या आरोप प्रत्यारोपांवरती Dhananjay Munde आणि पूनम महाजन या दोघांनी कोणतीही प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय.
Pramod महाजनांच्या हत्येला एकोणीस वर्ष उलटून गेली आहेत, तर गोपीनाथ मुंडेंच्या अपघाती निधनाला अकरा वर्ष झाली आहेत. एकेकाळी मुंडे आणि महाजन कुटुंबातले राजकारणापलीकडचे नातेसंबंध आणि केमिस्ट्री याची चर्चा रंगायची. मात्र आता आरोप प्रत्यारोपांमुळे या केमिस्ट्रीत राजकारणाचा शिरकाव होत असल्याची चर्चा होतीये. आरोप प्रत्यारोपांचा हा सिलसिला मुंडे आणि महाजनांच्या पुढच्या पिढीच्या मौनामुळे शांत होणार की हा आरोप प्रत्यारोप त्यांना मौन सोडायला भाग पाडणार, हे लवकरच कळेल. संभाजीनगरहून कृष्णा केंडेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.